नमस्कार, तर आज आपण पाहणार आहोत बावीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजीच्या चालू घडामोडी. American open tennis grand slam स्पर्धेचे पुरुष एकेरीचे विजेतेपद कोणी जिंकले? नोवाक जोकोविच. नोवाक जोकोविचने कितव्यांदा American open tennis grand slam स्पर्धेचे विजेतेपद पटकावले आहे? चौथ्यांदा. टेनिसपटू नोवाक जोकोविचने एकूण किती ग्रँडस्लॅम जिंकण्याचा विक्रम केला आहे? चोवीस. American open tennis grand slam स्पर्धेत नोवाक जोकोविचने अंतिम सामन्यात कोणाला पराभूत केले? दानिल मेदवेदेव यांना. भारतातील दाराचं शहर म्हणून कोणत्या शहराला ओळखले जाते? औरंगाबाद. औरंगाबाद शहरात प्रवेश करण्यासाठी किती दरवाजे पार करावे लागतात? बावन्न दरवाजे. मराठा योद्धा छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालय कोठे आहे? औरंगाबाद येथे. प्राण्यांवरील क्रूरतेमुळे हिमाचल प्रदेशात भूस्खलन आणि ढग फुटण्याच्या घटना घडत असल्याचा दावा कोणी केला आहे? लक्ष्मीधर बेहरा यांनी. लक्ष्मीधर बेहरा हे कोण आहेत? I I T मंडीचे संचालक. टीम इंडियाचा स्टार वेगवान गोलंदाज कोण आहे? जसप्रीत बुमराह. भारतातील पहिले U P I A T M कोणी लॉन्च केले आहे? हिताची पेमेंट सर्व्हिसने. जी वीस म्हणजे नेमके काय? जी वीस हा वीस देशांचा क्लब आहे. हे देश जागतिक आर्थिक आणि राजकीय प्रश्नांवर चर्चा करतात. जी वीस देशांचा जागतिक आर्थिक उत्पादनात पंच्याऐंशी टक्के आणि जागतिक व्यापारात पंच्याहत्तर टक्केपेक्षा जास्त वाटा आहे. अशीच माहिती पाहण्यासाठी तसेच नेहमी अपडेट राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओला एक लाईक करा आणि ही माहिती आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा.